जय हरी माऊली. पाऊले चालते पंढरीची वाट, पाऊले चालते पंढरीची वाट. आज महाराष्ट्राच्या अस्मितेला भरघोस वरती घेऊन येणारे हे संत महात्मे आज आपल्यासोबत आहेत. त्याच्यात खांडगे परिवाराकडनं आयोजित केलेल्या मुक्काम पोस्ट गंगापूर, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर ह्यांच्या वतीनं इथं कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तिथं हे महाराज वर्ग सगळे आपल्यासोबत आहेत. त्याच्यात प्रथम आपल्यासोबत संवाद साधणार आहेत श्री प्रशांत महाराज. त्यांच्याकडनं जाणून घेऊया त्यांचे मत.
मी श्री हरिभक्त परायण प्रशांत महाराज वडघणे, बुरुपिंपळगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड. गेली 10 वर्षे झाले मी कीर्तनकार म्हणून, समाज प्रबोधनकार म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर, महाराष्ट्राच्या बाहेर फिरतोय. महाराष्ट्रामध्ये फिरत असताना अनेक गोष्टीचा अनुभव आला. कुठलीही गोष्ट असू द्या, या लौकिक जगामध्ये संत परंपरेने जे अलौकिक तत्व घालून दिलेलं आहे, संतांनी जो मार्ग दाखवलेला आहे, त्या मार्गावरती आम्ही चालत आहोत. संतांचं प्रमाण आहे, मार्ग दावणी गेले आधी दयानिधी संतती. त्या संत परंपरेमध्ये आम्ही चालत आहोत आणि समाज प्रबोधन करत आहोत. संतांनी काय शिकवलं तर संतांनी खूप मोठी शिकवण दिली. संप्रदायाने शिकवलं, संप्रदायाने आचार शिकवले, संप्रदायाने विचार शिकवले आणि संप्रदायाने उच्चार शिकवला. माणसाने जगावं कसं आणि माणसाने मरावं कसं हे सुद्धा संप्रदायाने शिकवलं. नवे नवे संप्रदाय शिकवतं, माणसाने खावं कसं, बसावं कुठं, उठावं कुठं, झोपावं किती, हे संपूर्ण संप्रदाय शिकवतो. म्हणून आम्ही संप्रदाय परंपरा ही जोपासतो आणि ती पुढं नेण्याचा प्रयत्न करतो. संप्रदायाचा पाईक म्हणून आम्ही महाराष्ट्रभर काम करतो, एवढंच सांगू इच्छितो.
आता आंब्रे साहेब, आंब्रे महाराज, आपलं काय मत आहे? जनतेला आपण काय हे संदेश देणार?
जय हरी.
जय हरी.
मी हरिभक्त पारायण जनार्दन महाराज आंब्रे, मुक्काम चिरणी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. मी लहानपणापासून कलाकार आहे. माझी सुरुवातीची लोककला आहे. मी कलगीतुरा डबलबारी करत होतो. दक्षिण महाराष्ट्रामध्ये कलगीतुरा ही घराणेशाही परंपरा. आणि मग त्याच्यातून मला माझ्या गावातील हरिभक्त पारायण गुरुवर्य माझे काका गुरुवर्य गोपाळ बाबा त्यांच्यातून मला प्रेरणी मिळाली आणि त्यांच्यापासून मला इथे येण्याचा मार्ग मिळाला. हरिभक्त परायण दत्ताराम महाराज जयराम पोहार, गोपाळ बळवंत आंब्रे, हरिभक्त परायण वैकुंठवासी श्रीधर महाराज कोलगे, हरिभक्त परायण महादेव महाराज भांबारकर आणि आमचे गुरुवर्य पांडुरंग महाराज हरगावकर अशा महान संतांनी ह्या देहाला घडवण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून उभा महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेर देखील मी कार्यक्रम करतो. यूट्यूब चॅनल आहेत माझ्या स्वतःच्या, रिकी कुणाल कंपनीसारख्या अनेक कंपनीत कॅसेटसुद्धा आहेत. तेव्हा कॅसेटचा छंद होता.
डबल बारी, बैठकीचे बारी, कीर्तन, प्रवचन, शाहिरी, पवाडा, व्याख्यान ही नृत्यकला सादर करताना मला अनेक 37 वर्ष मी या कीर्तन सेवेत कार्यरत आहे माझ्या सद्गुरूंच्या कृपेनं. आणि हा लाभ मला सबंध महाराष्ट्रात एक लाभला. छोटे मोठे पुरस्कार आहेत आणि अनेक जनतेजवळ सामोरे जाण्याची एक मला संधी मिळाली. लौकिक कला आणि कलेमध्ये मी सगळ्या वारकरी पंथाला जाहीर महाराष्ट्रात सांगू इच्छितो, कलेमध्ये अभ्यास किती झाला याच्यापेक्षा तुमचं वागणं किती चांगलं आहे, तुमची नम्रता किती आहे, तुमचा प्रेम किती आहे. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र थांबवण्याचा, महाराष्ट्र घडवण्याचा, महाराष्ट्र जिंकण्याचं कार्य माझ्या वारकरी पंथामध्ये आहे. आणि महाराष्ट्रातले आत्तापर्यंत आलेले सगळे मुख्यमंत्री, अधिकारी सुद्धा त्या विठू नगरीमध्ये, पंढरीमध्ये करोड वारकऱ्यांना सहाय्य करतात. ह्याच्यासारखं दैवत दुसरं आणि कुठं नाही. पण संतांचा संघ सुसंग नेहमी सदैव घडावा. काय मागणी करावी समाजाकडं, आपण एकत्र राहावं सगळ्यांनी. परी आम्ही असावे एकाच्या हाती, नाचवितो चित्ती त्याच्या तैसा, वाट सांगे त्यांच्या पुण्या नाही पार, आणि केले उपकार अगणित. अशी एक परंपरा घालून दिलेली संतांनी उभ्या महाराष्ट्राला आहे. वारकरी पंथाचे अनेक पंथ जरी असले तरी हा मुख्य खांब आहे तो वारकरी पंथाचा आहे. गळ्यात तुळशीमाळ असावा, वीणा असावा आणि त्या भगवान परमेश्वर परमात्माचं चिंतन असावं, असं हे सांगण्याची संधी आणि संबंध महाराष्ट्रात मला एक चांगली संधी मिळाली. त्याबद्दल मी तुम्हाला संबंध महाराष्ट्रातल्या वारकरी, गायनचार्य, मृदुंगचार्य, सर्व जनतेला, सर्व अधिकाऱ्यांना जय हरी करतो. माझं मुक्काम शिरणी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी, कोकण विभागातून मी एक नामवंत कलाकार. मला शाहिरी म्हणतात, शिवशाहीर म्हणतात, पोहाडा गातो. आजही सांगाल त्या लोककलेमध्ये वाहून घेतलेलं आहे. गेले 37 वर्ष मी या कलेत आहे आणि बाळपणाचा मी कलाकार आहे. मला एक चांगली संधी आपण सर्व साहेब, गुजर साहेब मला दिलीत, त्याबद्दल गुजर साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो. महाराष्ट्रामध्ये असे चांगले तज्ज्ञ लोक असल्या कारणानं ही संधी आम्हाला इथपर्यंत आली. आम्ही वारकरी फक्त नामाचं चिंतन करतो, आम्ही कोणाचा दोष करत नाही, आम्हाला इतर गोष्टीचा अनुभव नसतो. एक वारकरी त्या शेवटच्या टोकावर जाण्याची प्रतिज्ञा असतो की माझा शेवट चांगला व्हावा, याच्यासाठी अट्टहास करतात. आणि म्हणून आम्हाला एक तुम्ही चांगली संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी माझ्या वारकरी बंधूंच्या वतीनं, महाराष्ट्रातल्या सगळ्या वारकऱ्यांच्या बंधूंना, गुजर साहेब तुमचा प्रथमतः आभार व्यक्त करतो.
जय हरी.
आणि मला संधी दिल्याबद्दल जय हरी.
आदरणीय महाराज श्री कर्ण महाराज साहेब तर आपले मत व्यक्त करतील.
रामकृष्ण हरी. मी कर्ण महाराज जांब, तालुका भूम, जिल्हा धाराशिव येथून बोलत आहे. कमीत कमी एक 45 वर्षापासून हे पारमार्थिक कार्य मी हाती धरलेलं आहे, जेणेकरून फक्त आपल्या हातून आपल्या आयुष्यामध्ये सत्कार्य आपल्या हातूनही घडावे आणि इतरांनाही घडून घ्यावे, एवढीच माझी इच्छा. मी कीर्तनाच्या, प्रवचनाच्या किंवा पारायणाच्या माध्यमातून किंवा भारुडाच्या माध्यमातून फक्त सर्व जनतेला एक संदेश देतो आणि संधी जेणेकरून प्रत्येकाचं आचारला किंमत आहे जास्त. आचार चांगले व्हावेत, आचार चांगले असतात विचार चांगले असतात आणि विचार चांगले असल्यानंतर त्याला असणाऱ्या कोणत्या गोष्टीचं कमी पडत नाही. आणि जेणेकरून आपणच नाही, आपल्या गावामध्ये जेवढी असणारी मुलं आहेत किंवा असणारं महिला आहे, सर्वांना फक्त हरिपाठाचं मार्गदर्शन घरोघर प्रत्येकाच्या घरी हरिपाठ व्हावा एवढी माझी इच्छा आणि मी असणारा तो प्रयत्न करत आहे आणि केलेला आहे. आणि आज कमीत कमी एक 10वीच्या आतली मुलं लहान लहान 30 ते 35 मुलं मुली पाऊल खेळून हरिपाठ छान म्हणतात, एवढंही मला भगवंतानी बुद्धी दिली आहे. हे असणारं वारकरी संप्रदायाचंच काम आहे आणि याच्या पाठीमागं माझ्या सद्गुरू स्वामी पांडुरंग महाराजांचे आशीर्वाद आहेत आणि सहकार्य असणारे आमचे भोरमामा करत आहेत. म्हणून असणारे हे कार्य माझं सदैव असं शेवटपर्यंत चालू राहील एवढी माझी असणारी इच्छा आहे. आणि एवढं बोलून मी असणारं रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आता आपल्यासोबत एक अशी जागरूक करणारी एक अशी आवाज आपल्याला ऐकायला भेटन, ते राहुल महाराजांच्या वतीनं. राहुल महाराज, तुमची.
रामकृष्ण हरी. मी श्री हरिभक्त पारायण राहुल महाराज जाधव. कारण मी एक महाराष्ट्रामध्ये नामवंत कीर्तनकार आहे. पुरुषोत्तम महाराज पाटील यांच्या नंबरला 2 नंबरला कीर्तनकार आहे मी. तरी त्यांनी आई माझी मायेचा सागर गायलेलं गीत मी सर्व महाराष्ट्रामध्ये फेमस झालेला आहे. निलेश लंके साहेबांनी आमदार केला असताना त्यांनी माझ्याकडून आई माझी मायेचा सागर हा गीत गाऊन घेतलं. त्यांनी एवढा मला एवढा स्वाभिमानानं सांगितलं, आज पुरुषोत्तम महाराजपेक्षाही तुमचा आवाज चांगला आहे, खूप मोठा चांगला आहे. कारण वारकरी संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार आपण यातूनच करत आहे. कीर्तनाच्या माध्यमातून आपण काहीतरी लोकांना सांगतोय, कारण ज्ञानाच्या काहीतरी अनुभूती कळल्या पाहिजे. म्हणून समाजाला जे आवडन, परमात्म्याला जे आवडन ते आपण ज्ञानाच्या अंतःकरणातून सांगू शकतो. कारण एक छोटंसं गीत आहे, ते महाराष्ट्रभर मी गायलेलं आहे. साहेबांनी सुद्धा ऐकलं, सगळ्या समाजांनी सुद्धा ऐकलेलं आहे. आई माझी मायेचा सागर ते महाराष्ट्रभर ऐका, खूप चांगलं आहे. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, आई विना भिकारी, आई विना भिकारी, आई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवनाला आकार, तळपत्या उन्हात आणि रखरख त्या रानात, राहिलीस ग तू माझ्यासाठी कष्टाच्या घामात. कधी मेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. वल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवनाला आकार. नदीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभ आयुष्य जगेन. आई देवापाशी मी ग आई तुलाच गे मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी. ही विठ्ठल नावाची शाळा भरली, विठ्ठल नावाची शाळा भरली, शाळा शिकताना तान भूक हरली. जय हरी माऊली.